आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
Gadchiroli येथे बालविवाहाच्या विरोधात सार्वजनिक बांधकाम विभागाचे विश्रामगृह ते पोलीस स्टेशन पर्यंत स्पर्श संस्थाद्वारे कॅन्डल मार्च रॅली काढण्यात आली. यामध्ये महिला व मुलींसह अनेकांनी सहभाग घेतला. तसेच बालविवाहाबद्दल समाजामध्ये जनजागृती करत घोषणाबाजी व नारेबाजी करण्यात आली. यावेळी कॅन्डल मार्च रॅलीमध्ये स्पर्श संस्थेचे अध्यक्ष बारसागडे साहेब, समाज कल्याण विभागाचे अधिकारी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा सविस्तर बातमी नॅशनल सर्कल न्यूज, मुख्य संपादक प्रताप गवई.
गावात आज सकाळी तीन कार्यक्रम झाले. सकाळची विद्यार्थ्यांची रॅली झाली, दुपारी जिल्ह्याच्या मुख्यालयात एक मोठा कार्यक्रम झाला आणि संध्याकाळी कॅन्डल मार्च. तुम्ही आता जेव्हा कॅन्डल घेऊन तिथे जाताय तेव्हा भारतभरातल्या सगळ्या गावात, सगळ्या खेड्यामध्ये देखील अशा प्रकारच्या कॅन्डल मार्च घेऊन काही मुली, काही विद्यार्थिनी, काही युवती, काही महिला, नागरिक हे सगळेजण घराच्या बाहेर पडणार आहेत. आणि आपला भारत सद्यस्थितीत जगात सगळ्यात जास्त बालविवाह होणारा देश आहे. बालविवाहाची राजधानी म्हणून आज भारताची खूप प्रसिद्ध अशी ओळख आहे आणि ती ओळख मिटावी असा केंद्र शासनाचा प्रयत्न आहे. त्यानिमित्ताने आपण या रॅलीचं आयोजन केलं आहे. आपले समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त आदरणीय डॉक्टर सचिन मडावी सर हे निघालेले आहेत, ते आता येतील. पण तत्पूर्वी ही रॅली नेमकी कशासाठी आहे आणि कॅन्डल मार्च नेमका कशासाठी काढतोय याची माहिती आपल्याला झाली पाहिजे, म्हणून मी ही जरा प्रस्तावना करतोय. कारण गेल्या सहा महिन्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये आमच्या संस्थेने जवळपास तीनशे पंचवीस बालविवाह थांबवलेले आहेत, पर्सुएशनच्या रूपात, लीगल इंटरव्हेन्शनच्या रूपात. तर हे प्रमाण अतिशय मोठं असू शकतं. आमचा रीच जोपर्यंत होता तिथे जर एवढं प्रमाण आहे तर अतिशय मोठं प्रमाण असण्याची शक्यता आहे. आणि हे जर थांबवायचं असेल तर ते एकट्याचं काम नाही, काही समुदायाचं काम नाही, सगळ्यांनी एकत्रितपणे आलं पाहिजे. आणि तुम्ही विद्यार्थिनी जे आहात त्यात अतिशय क्रुशियल तुमचा रोल आहे. आणि म्हणून तुमच्या हाताने म्हणजे विशेषतः मुलींनी ही कॅन्डल मार्च काढावी आणि संपूर्ण गावात जनजागृती करावी असा उद्देश आहे. तर ही कॅन्डल मार्च काढताना आपण त्याची एक प्रतिज्ञा घेणार आहोत आणि ती प्रतिज्ञा झाली की मग आपण हिरवी झेंडी टाकून या कॅन्डल मार्चचं हे करू. मी कारण आता तुमच्या हातात कॅन्डल असल्यामुळे तुम्ही तुमचा हात, उजवा हात काही पुढे करू नाही शकणार, पण ज्याच्या हातात कॅन्डल नाहीये किंवा पेटलेले नसेल त्यांनी उजवा हात पुढे करायचा. मी प्रतिज्ञा म्हणतो, आपण सगळ्यांनी माझ्या मागे म्हणायची. माझा आवाज येतोय ना? ओके. आम्ही गडचिरोली जिल्ह्यातील नागरिक अशी प्रतिज्ञा करतो की
अशी प्रतिज्ञा करतो की
आम्ही बालविवाह करणार नाही.
आम्ही बालविवाह करणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत देखील करणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत देखील करणार नाही.
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक व शारीरिक आयुष्यावर
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे.
दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी
बालविवाहाची माहिती मिळाल्यास
बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही
आम्ही वन झिरो नाईन एट
one zero nine eight या क्रमांकावर संपर्क साधू व प्रशासनाला संपूर्ण सहकार्य करू.
या क्रमांकावर संपर्क साधू व प्रशासनाला संपूर्ण सहकार्य करू. आम्ही आमच्या गावात आजूबाजूला गडचिरोली शहरात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ.
आम्ही आमच्या गावात आजूबाजूला गडचिरोली शहरात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ.
सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त करू गडचिरोली जिल्हा सारा.
सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त करू गडचिरोली जिल्हा सारा.
ओके, मी म्हणेन हम सबने ठाना है, बाल विवाह मिटाना है. हम सबने ठाना है, हम सबने ठाना है. ओके.